नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बाकी पाहिलेले आणि तेही सुद्धा लेखी स्वरूपाचे गणित. आज जे बघायचं आपल्याला गणितातील प्रक्रिया करण्याचा क्रम. मग आता याच्यामध्ये गणितातील प्रक्रिया करण्याचा क्रम म्हणजे नेमकंच काय लक्षात घ्यायचंय. तर आता कंचे भागोबिवाचा नियम वापरायचा आपल्याला. आता एक नंबर काय, क दोन चे कंचे भागू बेव. मग आता याच्यामध्ये याचा अर्थ नेमका काय असतो, सुरुवातीला जर समजा काय बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार याच्यापैकी मागं पुढे कोणतंही दिलं समजा, तर याच्यामध्ये नेमकं काय करायचं, तर नियमानुसार एक नंबर अगोदर काय करायचं आपल्याला कंस सोडवायचा आहे. म्हणजे काय गुणिला आणि भा म्हणजे भागाकार, गुणाकार, बेरीज आणि वजाबाकी, बिलकुल अशी या ठिकाणी स्टेपमध्ये सोडवायचं आहे. तर आता इथं काय आहे, क म्हणजे काय कंस, चे म्हणजेच काय गुणिले, भागाकार, चार नंबर गुणाकार, बे म्हणजे बेरीज आणि व म्हणजेच काय वजाबाकी. तर मग आता याच्यामध्ये काय, क म्हणजे कंस, चे म्हणजे गुणिला, भा म्हणजे भागाकार, गु म्हणजे गुणाकार, बे म्हणजे बेरीज आणि व म्हणजेच काय वजाबाकी, हे समजलं. आणि बिलकुल मागं पुढे जरी समजा मान्य असेल तर क्रम असा द्यायचा आहे आपल्याला. तर मग आता इथं आता कंसाचा अर्थ काय असतो गणितामध्ये, जर समजा उदाहरणार्थ कंसामध्ये काय आहे बेरीज वजाबाकी गुणाकार असेल तर त्यांची प्रक्रिया कंसामधली झाल्यानंतर तर कंसाचं रूपांतर कशा होतंय, गुणिलामध्ये होतंय. म्हणून कंस, आता कंसाला सुद्धा काय म्हणायचंय, गुणिला असं म्हणायचंय. आता चाचीचे म्हणजेच काय गुणिला. आता एका पुस्तकाचा सात आपण पाच भाग असेल तर पुस्तकाचा चा म्हणजे काय गुणिला, त्याचप्रमाणे या ठिकाणी याचंही सुद्धा काय होईल गुणिला होईल. आता भागाकाराचं चिन्ह तुम्हाला माहितच आहे, त्याच्यानंतर गुणाकार गुणिला, त्यांच्यात बेरजेचं चिन्ह आणि वजाबाकीचं चिन्ह. तर मग आता इथं काय, हे तर तुम्हाला समजलेलं असेल, कंसामधली क्रिया झाली त्याचं रूपांतर कंसाचं रूपांतर गुणिलाच होतं, म्हणून कंसाला गुणिला म्हणायचंय, चाचीचेला सुद्धा गुणिला म्हणायचं आणि आता गुणाकाराला सुद्धा काय म्हणायचं गुणिला म्हणायचं. म्हणजे कंचे भागोविवाच्या नियमामध्ये तीन ठिकाणी ठिकाणी गुणिला चिन्ह येतं, हे आपल्याला परफेक्ट समजलं असेल. तर मग आता आपण पुढचे गणित घेऊया. नमुना पहिला, बारा अधिक बावन्न भागेला तेरा अधिक नऊ गुणिला दोन, नऊ गुणिला दोन. आता याच्यामध्ये काय करायचं माहिती का? पहिलं लक्ष भागाकारावर, दोन नंबर लक्ष गुणाकारावर, तीन नंबर लक्ष बेरजेवर आणि चार नंबर लक्ष ज्या संख्याचा नंबर शेवटी लागतो त्या संख्या जशाच्या तशा लक्षात ठेवायचं. चार नंबर लक्ष ज्या संख्येचा नंबर शेवटी लागतो त्या संख्या जशाच्या तशा ठेवायच्या. मग आता पहिलं कोणावर लक्ष आहे? भागाकार. म्हणजे आता नियमानुसार भागाकार अगोदर करायचा आहे. मग तेरा आणि बावन्न कोणत्या पाड्यामध्ये? तेराच्या, तेरा एक तेरा, ते चौक बावन्न. आता दोन नंबर काय करायचं आपल्याला? गुणाकार. ज्या संख्येचा नंबर शेवटी लागतो त्या संख्या जशा तशा ठेवायच्या. म्हणजे आता सांगा बारा चार किती झाले? सोळा अधिक नऊ दोन्ही अठरा. मग आता सोळा आणि अठरा किती? आठ आणि सहा चौदा, चौदा चार हातचाला एक, एक आणि दोन, दोन आणि एक किती? तीन. याचे उत्तर किती आलं? चौतीस. गणित नंबर दोन, पस्तीस वजा पंचवीस भागीला पाच. पस्तीस वजा पंचवीस भागीला पाच अधिक सहा गुणिला चार. सांगा पहिलं लक्ष भागाकारावर, दोन नंबर लक्ष गुणाकारावर, तीन नंबर लक्ष बेरजेवर, चार नंबर लक्ष वजाबाकीवर आणि पाच नंबर लक्ष ज्या संख्येचा नंबर शेवटी लागतो त्या संख्या जशाच्या तशा लिहायच्या. काय म्हणायचं? ज्या संख्येचा नंबर शेवटी लागतो त्या संख्या जशाच्या तशा लिहायच्या. तर मग आता पहिला भागाकार करायचा आहे. पाच आणि पंचवीस कोणत्या पाड्यामध्ये? पाचच्या. पाच एक पाच, पाच पाच पंचवीस. नंबर कोणाचा आहे? आता त्यानंतर भागाकार झाला गुणा गुणाकाराचा. पण ज्या संख्येचा नंबर शेवटी लागतो त्या संख्या जशा तशा लिहा. पस्तीस वजा पाच अधिक साइन चौक चोवीस. आता दोन ठिकाणी बेरजे चिन्ह आहे, पस्तीसच्या ठिकाणी गुपित अधिक चिन्ह आहे. मग आता बेरजे जवळजवळ घ्यायचं आहे, अधिक चोवीस उचलायचे आणि या पस्तीसच्या डोक्यावर ठेवा. मग आता यांची बेरीज करा. मग आता सांगा पाच आणि चार नऊ, तीन आणि दोन किती? पाच. आता इथं वजा पाच करायचे एकोणसाठ मधून, एकोणसाठ मधून पाच गेले किती राहिले? चोपन्न. गणित नंबर तीन, एकशे ऐंशी भागेला पंधरा अधिक बारा गुणिला पाच वजा दोन. एकशे ऐंशी भागेला पंधरा अधिक बारा गुणिला पाच वजा दोन. तर मग आता याला काय करायचं आहे सांगा. पहिलं लक्ष भागाकारावर, दोन नंबर लक्ष गुणाकारावर, तीन नंबर लक्ष बेरजेवर आणि चार नंबर लक्ष वजाबाकीवर आणि पाच नंबर लक्ष ज्या संख्येचा नंबर शेवटी लागतो त्या संख्येचा शब्दाशी लिहायचा. मग आता सांगा, आता पहिला भागाकार करायचा आहे, नंतर गुणाकार, नंतर बेरीज, नंतर वजाबाकी. मग आता पंधरा आणि एकशे ऐंशी कोणत्या पाड्यामध्ये? पंधराच्या. पंधरा एक पंधरा, पंधरा बारा एकशे ऐंशी. आता भागाकाराचं काम संपलं. आता कोणाचा गुणाकार? बारा आणि पाचचा, बारा पंच साठ, तर किती आलं? सत्तर. गणित नंबर चार. विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी समजा आता नवीन समजा या ठिकाणी लाईव्ह होता, काय करणं लावलं हे लक्षात ठेवायचंय. आता या गणिताच्या बाबतीत तर ठीक आहे, समजा इथं तुम्हाला समजून जाईल, पण लेखी स्वरूपाच्या गणिताच्या बाबतीत आपल्याला काय करायचं, चैताली प्रकाशन लेखक पंढरीनाथ राणे यांचं पुस्तक घ्यायचं आहे. आता या ठिकाणी डिजिटल बोर्ड नसल्यामुळे तुम्हाला प्रश्न दिसणार नाही, पण पुस्तक तुमच्या हातामध्ये असल्यानंतर तुम्हाला हमखास त्या ठिकाणी प्रश्न मी वाचत असताना तुम्ही वाचायचा आणि शिकवणं झाल्यानंतर बोर्डकडे लक्ष द्यायचं आहे, समजून घ्यायचं. समजून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आता एक बोर्ड बोर्डचा त्या ठिकाणी स्क्रीनशॉट घ्यायचा त्याच्यामध्ये आणि नंतर आपण दोनशे पेजेसचं रजिस्टर प्रश्न त्याच्या खाली सोल्युशन दिलेलं ते लिहायचं क्रमांक क्रमांक वाईज. तर चला पुढचं गणित घेऊया. चार नंबर, सोळा अधिक बत्तीस अधिक सोळा अधिक बत्तीस भागेला सोळा वजा दहा. सोळा अधिक बत्तीस भागेला सोळा वजाबाकीवर. मग आता पहिल्या याच्यामध्ये काय करायचं, भागाकार म्हणून करायचा आहे. सोळा आणि बत्तीस कोणत्या पाड्यामध्ये? सोळाच्या. सोळा एक सोळा, सोळा दोन बत्तीस, सोळा दोन किती झाले? अठरा. मग आता अठरा मधून किती वजा करायचे? दहा वजा करायचे. मग अठरा मधून दहा गेले, उत्तर किती येईल? आठ. गणित नंबर पाच, एकशे छत्तीस भागेला सतरा गुणिला दहा वजा पाच. एकशे छत्तीस भागेला सतरा गुणिला दहा वजा पाच. पहिलं लक्ष भागाकारावर, दोन नंबर लक्ष गुणाकारावर, तीन नंबर लक्ष वजाबाकीवर. सतरा आणि एकशे छत्तीस कोणत्या पाड्यामध्ये? सतराच्या. सतरा एक सतरा, सतरा आठी छत्तीस नाशे. मग आता या ठिकाणी भागाकार संपला, कोणाचा गुणाकार? आठ आणि दहाचा. दहा आणि आठ किती? ऐंशी. आणि ऐंशी मधून हे पाच वजा करायचे, मग ऐंशी मधून पाच गेले किती राहिले सांगा? पंच्याहत्तर. गणित नंबर सहा, पंधरा गुणिला शहात्तर भागेला एकोणीस वजा एकोणीस. पंधरा गुणिला शहात्तर भागेला एकोणीस गुणिला एकोणीस, या ठिकाणी वजा एकोणीस आहे. पंधरा गुणिला शहात्तर भागेला एकोणीस वजा एकोणीस. सांगा, पहिलं लक्ष भागाकारावर, दोन नंबर लक्ष गुणाकारावर, तीन नंबर लक्ष वजाबाकीवर आणि चार नंबर लक्ष ज्या संख्येचा नंबर शेवटी लागतो त्या संख्या जशा तशा लिहायच्या. आता भागाकार पाहिला, एकोणीस आणि शहात्तर कोणत्या पाड्यामध्ये? एकोणीसच्या, एकोणीस एक एकोणीस, एकोणीस चौक शहात्तर. मग आता या ठिकाणी गुणाकार कोणाचा? पंधरा आणि चारचा, पंधरा चौक किती? साठ वजा एकोणावीस. मग आता दहा मधून नऊ गेला किती राहिला? एक, हातचा घेताळीस. आता गणित नंबर सात, अठरा गुणिला शून्य गुणिला पंधरा भागेला पाच, अठरा गुणिला शून्य गुणिला पंधरा भागेला पाच. आता आपण जर पाहिलं त्याच्या सगळ्यांच्या खाली गुपित एक गुपित एक असतो. तर मग आता आता अंश अंशाचा काय करतो आपण? गुणाकार करतो नेहमीसाठी. मग आता अठरा गुणिला शून्य म्हणजे काय? शून्य, आणि पंधरा गुणिला शून्य म्हणजे काय? शून्य. आता पाच शून्य आपण पाच म्हणजे उत्तर काय येईल? शून्यच. मग याचा अर्थ काय? पाच आणि शून्य कोणत्या पाड्यात? पाचच्या, पाच एक पाच पाच शून्य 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 आपण एक म्हणजेच काय? शून्य. गणित नंबर आठ, पंधरा गुणिला पाच वजा दोन गुणिला आठ. पंधरा गुणिला भागू बेवच्या नियमानुसार एक नंबर लक्ष गुणाकारावर, दोन नंबर लक्ष पहा गुणाकारावर दोन ठिकाणी गुणाकार आहे, तीन नंबर लक्ष वजाबाकीवर, चार नंबर लक्ष ज्या संख्येचा नंबर शेवटी लागतो त्या संख्या जशा तशा लिहायच्या. पण आता इथं काय आहे? गुणाकार आहे, त्याच्यामुळे विषयच नाही. तर मग सांगा पंधरा पाची पंच्याहत्तर आणि आठ दोन्ही सोळा. आता पंच्याहत्तर आणि सोळाची वजाबाकी, पंधरा मधून सहा गेले नऊ, हातचा घेतलेला परत द्या, एक आणि एक दोन, सात मधून दोन गेले किती राहिले? पाच. याचे उत्तर एकोणसाठ आलेलं आहे. गणित नंबर नऊ, आठ गुणिला सहा भागेला दोन गुणिला चार वजा चार, आठ गुणिला सहा भागेला दोन गुणिला चार वजा चार. कंच भागुबेवच्या नियमानुसार पहिलं लक्ष भागाकारावर, दोन नंबर लक्ष गुणाकारावर, गुणाकार दोन ठिकाणी, तीन नंबर लक्ष वजाबाकीवर, मध्ये बेरीज नाही म्हणजे डायरेक्ट वजाबाकी लक्ष गेलं पाहिजे. आणि त्याच्या पुढचं लक्ष ज्या संख्येचा नंबर शेवटी लागतो त्या संख्या जशा तशा लिहायच्या. दोन आणि सहा कोणत्या पाड्यामध्ये? दोनच्या, बे एक बे, बे त्रिक सहा. मग आता ती येथे कोणाचा गुणाकार? आठ तीन आणि चारचा, आठ तीन चोवीस, चोवीस चौक किती? शहाण्णव, किंवा चार त्रिक बारा, बारा आठी शहाण्णव. तर मग आता शहाण्णव वजा किती? चार, याचं उत्तर किती आलंय? ब्याण्णव.
गणित नंबर दहा, बारा अधिक बारा भागेला तीन गुणिला आठ वजा पाच. बारा अधिक बारा भागेला तीन गुणिला आठ वजा पाच. पहिलं लक्ष भागाकारावर, दोन नंबर लक्ष गुणाकारावर, तीन नंबर लक्ष लागतो त्या संख्या जशा तशा लिहायच्या. मग आता पहिलं समजा कोणा भागाकार पा भागाकार पा तीन आणि बारा कोणत्या पाड्यामध्ये? तीनच्या, तीन एक तीन, तीन चौक बारा. आता गुणाकार कोणाचा? चार आणि आठचा. ज्या संख्येचा नंबर शेवटी लागतो त्या संख्या जशा तशा लिहा. आणि चार आठ बत्तीस वजा किती? पाच. मग आता सांगा बारा आणि बत्तीस किती होईल? चौवेचाळीस. आणि चौवेचाळीस मधून पाच गेले किती राहिले? एक्केचाळीस. गणित नंबर अकरा, सात अधिक पस्तीस भागेला सात वजा तीन गुणिला चार. सात
चाळीस येते, चाळीस वरती.
कुठं?
एक्केचाळीस तर चाळीस येते.
एक मिनिट, हा चौवेचाळीस मधून बरोबर आहे, चाळीस मधून पाच गेले किती राहिले?
एकोणचाळीस येते. एकोणचाळीस.
एकोणचाळीस. अकरा नंबर, सदोतीस अधिक सत्तावन्न अधिक त्रेचाळीस गुणिला एक मिनिट, सात अधिक पस्तीस भाग अधिक सात वजा तीन गुणिला चार अधिक एक भागिले भागिले तीन. सात अधिक पस्तीस भागिला सात वजा तीन गुणिला चार. मग सांगा पहिलं लक्ष भागाकारावर, दोन नंबर लक्ष गुणाकारावर, तीन नंबर लक्ष बेरजेवर, चार नंबर लक्ष वजाबाकीवर, पाच नंबर लक्ष ज्या संख्येचा नंबर शेवटी लागतो त्या संख्येचा संख्या लिहायच्या. मग आता सांगा सात आणि पस्तीस कोणत्या पाड्यामध्ये? सातच्या, सात एक सात, सात पाच पस्तीस. आता गुणाकार तीन चौक बारा समजा, सात आणि पाच किती झाले? बारा, वजा तीन चौक बारा. मग आता बारा मधून बारा गेले किती राहिले? शून्य. गणित नंबर बारा, सदोतीस अधिक सत्तावन्न. आता त्या ठिकाणी अधिकच्या ठिकाणी काय करायचं? गुणिला करायचंय. सदोतीस गुणिला सत्तावन्न अधिक त्रेचाळीस गुणिला सदोतीस. याचा अर्थ काय? सदोतीस हे सत्तावन्न गुणिला आणि सदोतीस हे कोणाला गुणिला आहे? त्रेचाळीसला आहे. तर मग कॉमन कोणाला घ्यायचं? सदोतीसला घ्यायचं. म्हणजे कॉमन म्हणजे काय? सर्वांसाठी एक. खाली काय राहिले सांगा, सत्तावन्न अधिक त्रेचाळीस. मग आता याच्यामध्ये सदोतीस हे सत्तावन्न ला गुणिला, सदोतीस हे त्रेचाळीस ला गुणिला, यांचा गुणाकार नाही करायचा, काय करायचा? कंसामध्ये बेरीज करायची. सत्तावन्न आणि त्रेचाळीस की झाले शंभर. जेव्हा यांची बेरीज शंभर होते कंस निघून जातो, कंसाचं चिन्ह कोणतं बनतं? गुणिला बनतंय. कोणतं बनतं? गुणिला. तर म्हणून आता सदोतीस गुणिला शंभर म्हणजेच काय, हे दोन शून्य उचलायचे जसे तसे लिहायचे आणि सदोतीस एक सदोतीस. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण गणितातील प्रक्रिया करण्याचा क्रम बघितलेला आहे. आता नमुना दुसरा आहे, तो आपल्याला उद्या बघायचा आहे. आणि त्याच्यामध्ये काय असते, उदाहरणार्थ चौकाना पर्यायातील कोणत्या चिन्हाचा गट अनुक्रमे वापरावा, म्हणजे ते हे विधान सत्य ठरेल. तर आता सत्य विधान ठरण्यासाठी कोणता चिन्ह गट या ठिकाणी वापरायचा तर आपल्याला उद्याच्याला बघायचं आहे. त्यामुळे अगोदर पूर्वी सूचना दिल्या जातील, शेड्यूल बनवले जातील की या टायमाला क्लास चालू होणार आहे, बरोबर त्यावेळेस आपण लाईव्ह क्लासमध्ये हजर राहायचं आहे. तर मग आपण या ठिकाणी थांबूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.